नमस्कार, माझं नाव पोपट लक्ष्मण कुंभार. गडकरा या ठिकाणी आमचा दुर्गादेवी बनवण्याचा व्यवसाय आहे. दुर्गा उत्सव घटस्थापना अवघ्या तीन दिवसावर येऊन ठेपलेली आहे. माझ्याकडे एकोणचाळीस मंडळांच्या दुर्गादेवीच्या मूर्त्या आहेत. जवळपास मूर्तींचं काम आतापर्यंत पूर्णत्वास होत आलेलं आहे. काही मूर्तींचं काम बाकी आहे. पण त्या दिवशी तीन तारखेला घटस्थापने दिवशी आम्ही संध्याकाळी सहापर्यंत मंडळांच्या ताब्यात देण्याचं काम मूर्त्या जास्तीत जास्त लवकर प्रयत्न करणार.
साधारण लहान मोठे किती मूर्ती आहेत?
लहान मूर्त्या एकोणचाळीस मूर्ती आहेत. सर्वसाधारणतः एक दहा बारा मूर्ती तीन फुटापर्यंत आहेत. त्यानंतर एक पाच फुटा सहा फुटापर्यंत एक दहा बारा मूर्ती आहेत. सात फुटाच्या एक दहा बारा मूर्ती आहेत आणि एक मोठ्या अकरा फुटाचे एक तीन मूर्ती आहेत.
साधारण काय किमतीत वाढ वगैरे?
साधारणतः पंधरा ते वीस टक्क्यांना वाढ झालेली आहे आणि शाडू मातीच्या मूर्तींनाही मागणी आहे आणि त्याचप्रमाणे पी ओ पीच्या मूर्तींना पण नेहमीप्रमाणे मागणी आहे.